मी डॉक्टर हेमंत लक्ष्मण विंझे, वृत्त दिंडी. कवितेचं शीर्षक आहे मूर्तिकार.
दृष्टी फेकीत आपुली सभोवार, फिरत असता स्वच्छंद मूर्तिकार. शिला दिसली मार्गात भव्य त्याला, बघुनी ती ते थांबला मुग्ध झाला. मूर्तिकारे काढिली शिलेतूनी, मूर्ती सुंदर संपन्न अवयवांनी. तीस पाहून कृतकृत्य मनी झाला, हर्षरंगी नाचला घरी गेला. आता कवीचा संदेश. क्षुद्र दगडा देवत्व द्यावयाचे, असे मनुजा सामर्थ्य तुझे साचे. तुझ्या मार्गी जे दगड आड येती, घाव त्यावर आपुल्या घाल हाती. काढ त्यातुनी रमणीय दिव्य मूर्ती, करील मगती तव सर्व काम पूर्ती.